आता महेशनी बोलताना सांगितलं त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती ना। नाही परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहितीये ब्याण्णव न मी तुमचा खासदार झालो ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुणी पिंपरी चिंचवड सुधारवला पंचवीस वर्ष झाली प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो आणि या आहे अधिकारानं विचारा कितीदा बसत असतो कितीदा चर्चा करत असतो मार्ग काढत असतो शेवटी आपण युतीमध्ये मध्ये चांगलं केलं त्याला चांगलं म्हणायला शिका एवढं काही कंजूसपणा दाखवू नका मी तरी दिलदार आहे ज्याने केलंय त्याला मी त्याचं क्रेडिट देत असतो आयुक्तालय मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा ला मुख्यमंत्री त्यावेळेस होते त्यांनी केलं आणि आयुक्तालयाची बिल्डिंग आता त्या ठिकाणी होते त्या बिल्डिंगला चोबी कितीदा कि ना आपण कितीदा प्रयत्न केला त्याच्यामुळं हे पिंपरी चिंचवड हे आपल्या सर्वांचं आहे